मराठी भाषा गौरव दिनाकडे राजकीयदृष्ट्या आम्ही पाहतच नाही. म्हणजे कोणी त्याच्यामध्ये श्रेयवाद आणू नये. श्रेय केवळ केवळ आणि केवळ हे राज ठाकरे साहेबांचंच आहे. मराठी भाषेसाठी किंवा मराठी साहित्यासाठी, संस्कृतीसाठी पक्ष स्थापनेपासून झटणारा जर कोणी नेता महाराष्ट्रात असेल तर तो माननीय राज ठाकरे साहेब आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत पुस्तक प्रदर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत यशवंत किल्लेदार आहेत. यशवंतजी, काय सांगाल? पुस्तक प्रदर्शन आयोजित केलं, एक अनोखी संकल्पना आहे. मराठी भाषा गौरव दिनाचं औचित्य साधत मराठी वाचलं पाहिजे या उद्देशाने हे प्रदर्शन आहे.
मुळात पक्षस्थापना जेव्हा झाली तेव्हा 2008पासून मराठी भाषा गौरव दिन आम्ही साजरा करतो आहे. त्यापूर्वी कोणाला माहितीही नव्हतं की असा काहीतरी दिवस असतो आणि तो राज ठाकरे साहेबांनी चालू केला 2008ला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रात आमचे पदाधिकारी तो दिवस दरवर्षी तेव्हापासून साजरा करतायत. आणि यंदा मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळाला त्यानिमित्ताने एक पहिलाच मराठी भाषा गौरव दिन असल्यामुळे तो एक मोठ्या प्रमाणात उत्सवासारखा, सणासारखा साजरा करण्याचा मनोदय राजसाहेबांचा होता आणि तोच धागा पकडून राज ठाकरे साहेबांनी ह्या सगळा पुस्तक प्रदर्शन आणि त्याच्याबरोबर आजचा हा जो झालेला काव्य वाचनाचा कार्यक्रम आहे तो आयोजित केला होता. आणि पुस्तक प्रदर्शन हे 2 तारखेपर्यंत असणार आहेत. इथे 105 पुस्तकांचे स्टॉल आहेत. अनेक मान्यवर पुस्तक प्रकाशनांचे इथे पुस्तकं विक्रीसाठी ठेवलेली आहेत. तर मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करतो की मराठी जनतेला की त्यांनी इथे येऊन पुस्तक प्रदर्शनाला भेट द्यावी आणि जास्तीत जास्त पुस्तक खरेदी करावी आणि वाचावं, मराठी वाचन आपलं वृद्धिंगत व्हावं, हा त्याच्यामागचा आमचा उद्देश हा जनतेने साध्य करावा.
मराठी आणि शिवाजी पार्क हे एक अनोखं नातं आहे असं म्हणता येईल. याच मैदानावर शिवसेनेची स्थापना झाली, त्यानंतर मनसेची स्थापनाही याच परिसरात झाली.
आणि ह्याच मैदानावर माननीय राज ठाकरे साहेबांनी आता आत्ता नुकत्याच झालेल्या लोकसभेला मोदी साहेबांच्या सभेमध्ये ठासून मागणी केली होती मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा आणि तो मिळाला.
त्याच मुद्द्यावर मी येणार होतो. आणि त्यानंतर आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर वेगवेगळे राजकीय पक्ष याचा फायदा घेत आजचा दिवस उत्साहात साजरा करण्याचा प्रयत्न करतात. तर त्या राजकारणाकडे आणि आपल्या कार्यक्रमात काय वेगळेपण जाणवतं?
मी ह्या मराठी भाषा गौरव दिनाकडे राजकीयदृष्ट्या आम्ही पाहतच नाही. म्हणजे आमच्या राज ठाकरे साहेबांचं मन किंवा त्यांचे विचार फार असे विस्तारित आहेत, म्हणजे ज्याला आपण ब्रॉडनेस म्हणतो. त्यामुळे सगळेजण जर हा आपला मराठी भाषा गौरव दिन साजरा करत असेल तर आनंदच आहे ना. फक्त कोणी त्याच्यामध्ये श्रेयवाद आणू नये. श्रेय केवळ केवळ आणि केवळ हे राज ठाकरे साहेबांचंच आहे. मराठी भाषेसाठी किंवा मराठी साहित्यासाठी, संस्कृतीसाठी पक्ष स्थापनेपासून झटणारा जर कोणी नेता महाराष्ट्रात असेल तर तो माननीय राज ठाकरे साहेब आहेत. मराठीसाठी अनेक आंदोलनं केली, विविध क्षेत्रामध्ये मराठीचं मराठीला प्राधान्य द्यावं यासाठी राज ठाकरे साहेबांनी अनेक आंदोलन केली, महाराष्ट्र सैनिकांनी केसेस घेतल्या, मराठीच्या पाट्या आणि ह्या सगळ्या गोष्टी काही उगाच नाही झाल्या. हे राज ठाकरे साहेबांनी जो आग्रह केला, महाराष्ट्र सैनिकांच्या माध्यमातून आंदोलनं उभी केली, त्यातूनच हे सगळ्या गोष्टी घडत गेल्या आणि त्याचीच ही परिणिती आहे. त्यामुळे इतरांनी हा महाराष्ट्र भाषा गौरव दिन सगळ्यांनीच साजरा करावा, सगळे राजकीय पक्षांनी करावा, पण श्रेयवादाच्या भानगडीत पडू नये.
नक्कीच. त्यामुळे मनसेच्या स्थापनेपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष मराठीसाठी झटतोय आणि आता अभिजात भाषा दर्जा जो आहे तो मराठीला मिळाल्यानंतर हा कार्यक्रम भव्य दिव्य व्हावा अशी संकल्पना राज ठाकरेंनी मांडली आणि ती आज सत्यात उतरताना आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामन कृष्णा बुरसेसह मी प्रणव ढमाले, मनसे सोशल, मुंबई.